किस्से म्हणजे काय आता okay. बनवा बनवीच्या त्यांना नानवाटी बंगला शूट करत होतो बनवा बनवी करताना कळत होतं आपण काहीतरी छान करतोय ते एवढं ग्रेट फिन्डॉमेंटल आणि कल्ट सिनेमा असेल ते खरंच वाटलं नव्हतं तर सचिन त्या ह्याच्या ड्रेसमध्ये होता दोन शॉर्ट्स होते की एकदा असं कबला बंगल्या बाहेर त्यांनी कॅमेरा लावला एकदा सचिन आणि ते चौघजण दोन रिक्षात नेतात उतरतात जातात आणि नंतर मी आणि सुप्रिया येतो तो शॉर्ट तेव्हाच त्यांनी घेतला होता की आम्ही दोघी उतरतो आणि आज जायला लागतो जे बदमा बंदी गाण्याच्या त्याच्या आधी त्यांनी त्यांचा शॉट लावला होता तर ते असे उतरले आणि तो तेव्हा ते, ते, ते कुठल्या तरी रिक्षावाले आणले असतील ना आणि मग सचिन त्याच्या आवाजात ए काय ते इकडे घेतो तो रिक्षावाला असा एकदम त्या <laughs> रिक्षावाला एक्सप्रेशन इतकी अमेझिंग होती आणि आम्ही इतके हसायला लागलो इतके हसायला लागलो आणि तो इतका सुंदर दिसायचं ना सचिन एकदा अशोकला तेव्हा कुठेतरी विचारलं तर तुमची आवडती अभिनेत्री कोण तर त्यांनी सचिन पिळगावकर असं सांगितलं पिक्चर नंतर अरे बापरे ते गाणं बापरे म्हणजे सुप्रिया पण अप्रतिम नाचते मला तर ते सचिन बरोबर तुम्ही काय मॅच करणार डान्सर ते कठीणच होत कुणीतरी येणार येणार ग कुठे राजकमल स्टुडिओ अरे बापरे आणि ते किती एका दिवसात एवढं गाणं सांगितलं रात्रीच होत ना दोन रात्री लागल्या होत्या आणि मला तुम्हाला विचारायचं की जेव्हा सचिन सर त्या पेहरावात आले साडी आणि सगळं तुमची सगळ्यांची रिॲक्शन काय माय गॉड ही लुक सो ब्युटिफुल काय सुंदर त्याचा माझा अजून एक सीन आठवत होते झाडांना पाणी घालत असतो आणि मी तिला त्याला जाऊन म्हणते तुझी तब्येत कशी आहे तर तुला तर त्याचे ते हावभाव वगैरे पण इतके अपर पिकअप केले होते आणि लक्षात आयुष्यातला वन ऑफ द बेस्ट रोल इज बनवा बनवी मला अजून तो एक सीन मधला शॉर्ट मधला आठवतो की ते सगळे असे पत्ते खेळत असतात आणि सचिन येतो आणि त्याचे असे वाकून बघतात ना अशोक तो आणि सुशांत हळूच लक्षाने त्याची पानं बघितली आणि आणि त्याच्यामध्ये तुम्ही आहात सुशांत सुशांत सिद्धार्थ रे म्हणून पण त्यांना ओळखलं जात सिद्धार्थ म्हणजे मला वाटतं हिंदी सिनेमा जेव्हा के त्यांनी केलं म्हणून सिद्धार्थ अंश जेव्हा त्यांनी केलं तेव्हा त्याच्यामध्ये तो सिद्धार्थ या नावा हा हा पण आज तेही आपल्यात नाहीयेत पण तुम्हाला तो आहे होता त्याचबरोबर सुधीर जोशी आमचा अतिशय oh, oh, oh. जवळचा मित्र माझा आणि अशोकचा म्हणजे सुधीर इज मोर अ फ्रेंड फॅमिली त्याचं कधी मर्डला वगैरे शूटिंग असतं माझ्या घरी राहायचा सुद्धा आणि तो मला नेहमी भोपळ्याचे घारगे करायला सांगायचा त्याला माझ्या हातचे घारगे अतिशय आवडायचे म्हणजे मी त्याच्यावर सिरियलमध्ये प्रोडक्शन केलं तर मी सिरियलमध्ये काम केले फिल्ममध्ये काम केलं नाटकात काम केले श्रीमंत नावाचं माझं नाटक होतं म्हणजे मी जेव्हा काय म्हणू गॅप घेतली माझ्या या अभिनय क्षेत्रात माझा मुलगा झाल्यानंतर शेवटचा मी तीन मराठीत सिनेमा केला माझ्या चकूला माझा हिंदी मध्ये केला किंग अंकल आणि नाटक केलं श्रीमंत तेंडुलकरांना त्यानंतर ते, चौदा मी काम नाही केलं आणि चौदा वर्षाच्या गॅप नंतर जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा मी ठरवून हेतुपुरस्सर मी नाटकाने घेतली कारण नाटकाला एक प्रोसेस असतो <laughs> तुम्ही जेव्हा काम करत नसतात इतक्या वर्षांनी काम करता तेव्हा काम करायची पद्धत एक्सप्रेस व्हायची पद्धत बदललेली असते तर ते कसं आहे हे समजायला नाटकाला एक महिन्याची रिहर्सल्सची एक प्रोसेस असते जी सिनेमाला किंवा टेलिव्हिजनला नसते त्यामुळे मी ठरवून नाटक करायचं ठरव आणि मला विचारलं प्रतिमा कुलकर्णींनी अतिशय छान दिग्दर्शिका आहे ती ती माझी बऱ्याच वर्षानंतरची पहिली दिग्दर्शिका महेश पांजरेकरनी प्रोड्युस केलं होतं आणि सुधीर भटनी सुयोगनी ते त्याचं नियोजन केलं होतं पूर्ण त्या नाटकाचं खूप छान नाटक होतं ते फारच छान नाटक होतं मला इथे आणखीन माझ्या वाचनात आलं की माझा चकुला तुम्ही जेव्हा केलात तेव्हा म्हणजे प्रेग्नन्सी तुम्ही कॅरी का, करत होता की त्याच्यानंतर अनिकेत झाल्यानंतर केला त्याच्यानंतर तो।, तो सिनेमा केलेला आहे हो। तुम्ही त्यामुळे मला एक तर विचारायचंय की चौदा वर्षाचा ब्रेक एका अभिनेत्रीसाठी जर आपण म्हटलं ना की एक तर वयाने आपण वाढतो आपले बरेच हार्मोनल चेंजेस बॉडी चेंजेस बरेच होत असतात आणि आपल्यावर एक मोठी जबाबदारी असते म्हणजे प्रत्येक सर्वसामान्य स्त्रीची अॅने मी म्हणते आणि मग ती कट्टू येते की आपलं मूल घरी असतं आणि मग आपण त्याला सोडून येत असतो आणि तो ब्रेक तुम्ही त्याच्यासाठी घेतलात पण तो ठरवून घेतलेला ब्रेक होता म्हणजे मला uh, माझ्या मुलाच्या सगळ्या जडणघडणीतला साक्षीदार व्हायचं होतं आय हॅड वर्किंग मदर तर तेव्हाच मला वाटलं होतं उद्या माझं लग्न झालं आणि मला मूल झालं तर आय विल टेक अ ब्रेक फॉर एम हे असं मी ठरवून त्याच्यासाठी संसारासाठी माझा ब्रेक घेतला होता कारण तेव्हा अशोक सतत कोल्हापुरात असायचे खूप पाठोपाठ सिनेमे असायचे मुंबई इंडियाच्या बाहेर पण हिंदी सिनेमे पण बऱ्यापैकी करत होते तर दोन्ही पेरेंट्स त्याच्या आयुष्यातनं मिसिंग आहेत हे मला नको होतं एकतरी पेरेंट त्याला असणं म्हणजे माझ्या आईने ते मूल वाढवायचं ते मला म्हणजे सी ते ज्या स्त्रियांना ते करावं लागतं किंवा त्यांचा तो चॉईस आहे त्यांना काही मला कमी लेखायचं नाही हा मला असं वाटतं इफ आय कॅन इफ आय हॅव अ चॉईस मला स्वतःला संसार करायला जास्त आवडेल आणि ते ठरवूनच मी मला ना अशोकने सांगितलं ना कोणी सांगितलं मी ते ठरवूनच तो ब्रेक घेतला होता दोन तीन खूप महत्वाच्या गोष्टी हातात त्याच तू म्हणशील मी असं म्हटलं तर ते एक काय म्हणू इट वोंट बी ट्रू खोटं ठरेल असं म्हणणं दांभिकपणा ठरेल किंवा मला काही वाटत ते नाटक मी स्वतः ते केलं होतं तेव्हा माझ्याकडे आला होता हा आणि होते की तू हे नाटक निवृत्ता तू करावं अशी माझी खूप इच्छा आहे अशोक समय पण तेव्हा हो म्हणजे शक्य नव्हतं आणि माझ्या मुलाला लहानपणी चाइल्ड अस्थमा होता त्यामुळे mm. तसं त्याला सोडून जाणंही मला शक्य नव्हतं दुसरं माझं मिस झालं ते तारा नावाची मालिका, मालिका जी पहिली Huh. Oh. मालिका सगळ्यांना ह्याच्यामध्ये आली ती तारा नावाची मालिका मिस झाली कारण ताराच्या आधी यजोय जिंदगीची मी मालिका केली होती हिंदी त्याच्यात रमण कुमार त्याचा दिग्दर्शक होता रमण कुमार मंजुल सिन्हा आणि कुंदन शाह या तीन लोकांनी ती डिरेक्ट केली होती वेगवेगळे एपिसोड तेव्हा रमणनी मला अप्रोच केली रमण कुमारची मालिका आहे तारा ही तर आणि uh, तेव्हा विनिता नंदा ऑल्सो आय न्यू हर व्हेरी वेल नंतर शी वॉज अ रायर फॉर तारा सो तारामाल आणि सरकार नावाचा सिनेमा माझ्याकडनं मिस झाला एवढा खूप मोठ्या अभिनेत्या बरोबर करायला मिळालं असतं काम अजून अशी एका ठीक आहे पण मी त्यांची फॅन आहे त्यांचं कामही मी बघू शकते ओके सो मला म्हणायचं येस या तीन गोष्टी माझ्या आयुष्यातल्या मिस झाल्या मला सुमनोहर लेले बघताना वाटलं होतं अरे आपण मिस केलं पण सुकन्याने इतकं अप्रतिम काम ते केलं होतं खूपच छान काम केलं होतं त्यामुळे अप्रतिमच झालं होतं नाटक पण येस माझ्याकडनं हे तीन गोष्टी त्या काळात मिस झाल्या ज्याचं तू म्हणशील तर हो होऊ मला वाईट म्हणत वाटलं कारण तुम्हाला काहीतरी चूज करायचं होतं ना तर कुठेतरी आई आणखीन बायको आणि गृहिणी कुठेतरी अभिनेत्रीवरती मीच अन्याय केला पण ते कधी कधी काय म्हणूया आपण तो अविभाज्य घटक असतो तुमच्या आयुष्यात आणि कधी कधी तुम्हाला तो चॉईस करावा लागतो काय करायचं हा तुम्हाला ठरवावं लागतं ते हे का ते का काय ते नक्की करायचं तर ते मी ठरवून नाही काम करायचं असं ठरवून नाही केलं आणि एक म्हणजे आमच्या ह्याच्यात दिसणार येतं की इंडस्ट्रीचा एक असा अधोरेखित नियम आहे की विवाहित अभिनेत्यापेक्षा विवा अभिनेत्रीचं लग्न झालं की तिचा एक डिमांड कमी होतो किंवा तिच्याकडे ज्याकडे काम सगळाने हो तो ठरवलंय असं लुकेट करीना कपूर लुक आलिया भट लुक देम ते ệuड्या हिंदीत होतो मराठी मध्ये मला मराठीत फरक पडतो असं नाही कितीतरी अभिनेत्री आहेत ना कीच आता बघ मधुरा केवढी करतेय काम कितीतरी अभिनेत्री असतात की नाही मी हे करणार नाही आता मी हे नाही करणार किंवा आता मला प्रिया पापड लुक एट हर तिने तर काय म्हणजे धैर्याने तिने उत्तम उत्तम रोल्स केले आणि सिटी ऑफ सारखा आणि उमेश ऑल्सो आय अडमायर बोथ ऑफ देम की आ, उत्तम व्यावसायिक कपल आहे ते आणि इट्स डिपेंड्स अपॉन तुम्ही कोणाशी तुमचं लग्न झालं तर माझा नवरा तर अतिशय पर्टिक्युलर होता तुम त्याचं म्हणणं त्याचं इथे काम करायला आला ना मग ते काम करायचं नाही तर घरी बसून लाटायच्या तिकडे मी असं चालेल का तसं चालेल का नाही हे पाहिजे टोटल प्रोफेशनल आहे मग ते, कर, ते करायचं तिकडे कारण तो तुमच्या कामाचा एक भाग आहे इट इज नॉट समथिंग इट इज नॉट पर्सनल हा तुमच्या कामाचा एक भाग आहे आज नर्सेसने जाऊन बेडपॅन त्यांना द्यावा लागतो तो पण त्यांच्या कामाचा एक भाग असतो उद्या तुम्ही म्हणाल फिमेल नर्स आहे लग्न झालं आहे का अशी कामं करायची तो त्यांच्या कामाचा भाग आहे आज मेल गायनकॉलॉजिस्ट पण असतात कामाचा भाग आहे यू विल नॉट गो मेल गायनकॉलॉजिस्ट तसंच अभिनय अभिनय करताना क्लोज प्रॉक्सिमिटी मध्ये समोरच्या कलाकाराबरोबर येणं हा तुमच्या कामाचा भाग आहे हा कधी होत असेल तुम्ही जर स्वतःला व्यवस्थित मेंटेन नाही केलं तुम्ही जर वेडवाकडं जाड होऊन दिलं तुम्ही तुम्हाला स्वतःला ग्रूम नाही केलं तर मग होऊ शकतो तुम्हाला त्याचा परिणाम पण इफ यू युअर युअरसे प्रॉपर वेल मेंटेन आय डोंट थिंक दे शुड शुड बी एनी प्रॉब्लेम की तुमचं लग्न झालंय म्हणून काही गोष्टींमध्ये बदल घडेल निश्चित चौदा वर्षाच्या ब्रेकवर आपण आलो थोडस परत आधी जाईन मी की बाळाचा बाप ब्रह्मचारीच्या सेट वर म्हणजे मी असं ऐकलंय कारण एकदा मीच तुमची मुलाखत घेतली होती खूप आधी खूप वर्ष आधी तेव्हा तुम्ही असं म्हणाले की बाळाचा सेट वर अचानक असं ठरलं की आता लग्न करूया आणि गोव्याला आम्ही गेलो आणि मंगेशीच्या देवळात का कुठे हो, लग्न अचानक नाही ठरलं मी ठरवलं तर लग्न करायचं तारीख वगैरे ठरवलं तसं तेवढं अचानक नाही कारण तसं प्लॅनिंग केलं होतं मंगेश गोव्याला मंगेशीच्या देवळात जाऊन करावं असं व्हावं अशोकच्या आईंची पण तशी इच्छा होती hmm. आणि म्हणून आम्ही तिथे मंगे, मंगेशला जाऊन लग्न केलं अशोकचे hmm. मावस भाऊ खवटे कुटुंबीय अनिल hmm. खवटे नूतन खवटे ते माझ्यासाठी खूप अगदी जवळचे माझे दीर सुभाष सराफ जाऊ स्मिता hmm. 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 असं सगळ्यांनी मिळून ते सगळं ते अरेंज केलं होतं